मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन चैतन्यला तू मला एकदा हिमालय मेल्ट करायला सांग, असं मी करेन, पण मधुभाऊंना कसं मेल्ट करायचं असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य ते कसं करायचं आहे ना ते तुझं तू बघ, पण जोपर्यंत मधुभाऊंचा तुझ्यावरती राग आहे ना तोपर्यंत मला नाही वाटत सायली वहिनी तुझ्यासोबत नॉर्मलसुद्धा बोलेल, मग प्रपोजलचं उत्तर देणं तर लांबच असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन मधुभाऊंना कोर्टात भेटायचं आहे या विचारानेच माझ्या पोटात गोळा येत आहे असं म्हणतो. आणि मला माहिती आहे मधुभाऊ आज पण सगळ्यांच्या समोर माझ्याबरोबर नीट नाहीत बोलणार असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य मधुभाऊंचा राग कोणावरती आहे, ज्यांनी त्यांच्या मुलीला लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकवलं, फसवून त्याच्यासोबत लग्न केलं आणि त्या बदल्यात त्यांची केस घेतली, पण आता त्यांना असं कळायला हवं की असा माणूसच अस्तित्वात नाही, कारण तू असं काहीसुद्धा केलेलंच नाहीस ना असं बोलतो. आणि तू फक्त प्रेम केलेलं आहेस आणि आता हे सायली वहिनीच्यापर्यंत पोचलेलं सुद्धा आहे, तसंच ते त्यांनासुद्धा कळू देत असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन तू बरोबर बोलत आहेस, माझं प्रेम खरं आहे असं म्हणतो. मग मी मधुभाऊंना कन्व्हिन्स करायला का घाबरू, आणि जो गुन्हा मी केलेलाच नाही ना त्या गुन्ह्याचा स्टॅम्प मी माझ्या कपाळावरती मारूनच घेणार नाही. मधुभाऊंना हे दिसायलाच पाहिजे माझं त्यांच्या मुलीवरती खरं प्रेम आहे असं सांगतो. आणि चल निघूयात, आज कोर्टामध्ये जाऊन मिसेस सायलींना भेटायचं आहे आणि त्यांच्या बाबांनासुद्धा असं म्हणतो आणि कॉन्फिडंटली बोलू लागतो. तर तेव्हा चैतन्यसुद्धा हसू लागतो. तर इकडे प्रताप मूल बदलणं इतकं सोपं आहे का असं म्हणतो. तर तेव्हा तन्वी पण अशक्यसुद्धा नाही ना, आणि आपण सायलीच्या सगळ्या वस्तू जाळूनसुद्धा टाकल्या आहेत ना, मग आता पुढची स्टेप आहे, आता आपण कंपल्सरी आनंदात राहायचं आहे असं म्हणते. तर तेव्हा अस्मिता मलासुद्धा असं तोंड पाडून राहिलेलं अजिबात आवडत नाही असं सांगते आणि घरामध्ये कोणीतरी मेल्यासारखं सगळ्यांची तोंड झालेली आहेत असं म्हणते आणि असं काहीसुद्धा झालेलं नाही ना असं बोलू लागते. तर तेव्हा तन्वी माझ्याकडे एक आयडिया आहे, यापुढे आपल्यापैकी कोणीसुद्धा उदास किंवा दुःखी झालं ना तर लगेच मला पाच हजार रुपये ट्रान्सफर करायचे असं सांगते. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा अश्विन तुझी ही नवीन आयडिया आहे ना ती तर सुपरच आहे आणि मी उगीचच एवढी मेहनत वगैरे करून डॉक्टर झालो, हिच्यासारखं डोकं लावलं असतं ना तर आपोआप श्रीमंत झालो असतो असं म्हणतो. आणि तन्वी तू आता बघ तुझ्या अकाउंटमध्ये पैशांचा पाऊसच पडेल असं बोलतो. तर तेव्हा तन्वी पण मला हा पैशांचा पाऊस नकोच आहे, उलट हे पैसे तुम्हाला मला कसे द्यावे लागू नयेत हे बघा असं म्हणते. तर तेव्हा प्रताप नाहीच देणार, हाडाचा बिझनेसमॅन आहे मी, माझ्या खिशामधला एक रुपयासुद्धा जाऊ देणार नाही मी असं म्हणून हसू लागतो.
तर तेव्हा अस्मिता मी सुद्धा नाही जाऊ देणार, मी इथून पुढे खूप आनंदित राहायचं ठरवलेलं आहे असं म्हणते. तर तेव्हा प्रताप कल्पनाला तू बायको आहेस ना माझी, विसरू नकोस आणि तुझ्यासाठी मला पाच हजार रुपये द्यावे लागले ना तर याद राख असं म्हणतो. तर तेव्हा सर्वजण परत हसू लागतात. तर तेव्हा विमल वहिनी आता मी सुद्धा हसते आणि तुम्ही सुद्धा हसा, नाहीतर मला पाच हजार रुपये द्यावे लागतील असं म्हणू लागते. आणि पाच पुढे किती शून्य लागतात ना हे पण मला माहिती नाही असं म्हणते आणि स्वतःसुद्धा हसू लागते. तर तेव्हा पूर्णा आजी आणि माझे पैसे सगळे तर अन्नपूर्णा ट्रस्टला जातात, त्याच्यामुळे शिक्षा म्हणून मी पाच हजार रुपये तुला देणारच नाही म्हणजे नाही असं म्हणू लागते. आणि मी सुद्धा हसतच आहे ना असं बोलते. तर तेव्हा तन्वी किती सुंदर दिसत आहेस तू हसताना असं म्हणते आणि तुम्ही सगळेसुद्धा किती छान दिसत आहे असं म्हणते आणि चला नाश्ता करून घ्या लवकर असं बोलू लागते. तर तेव्हा सर्वजण आनंदाने नाश्ता करू लागतात. तर त्यानंतर तन्वी आग्रहाने सगळ्यांना अजून देऊ लागते. तर तेव्हा पूर्णा आजी तन्वी तू पैसे देण्याची धमकी दिली आहेस आणि बघ सगळे सरळ झाले आहेत असं म्हणते. तर तेव्हा प्रताप तन्वीला तुला जर असा काही बिझनेस सुरू करायचा असेल ना तर आमच्या अश्विनला पार्टनर करून घे असं बोलतो. तर इतक्यात अर्जुन आणि चैतन्य तिथं येतात. तर तेव्हा तन्वी अस्मिता आणि अश्विनला आता तुम्ही भांडू नका, तसंसुद्धा माझ्या बिझनेसमध्ये मला कसा लॉस होणार आहे ना हे दिसतच आहे मला असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन आणि चैतन्य आल्यानंतर सर्वजण शांत होतात. तर तेव्हा अर्जुन कल्पनाला मामा मी येतो, चाललो आहे कोर्टामध्ये असं सांगतो. तर तेव्हा अस्मिता प्रतापला डॅड मी सुद्धा बिझनेस करायचं ठरवलेलं आहे असं म्हणते आणि तुमच्यापेक्षा जास्त श्रीमंत होऊन दाखवीन मी असं बोलू लागते. तर तेव्हा प्रताप अस्मिताला मी स्वतः पूर्ण आईपेक्षा श्रीमंत व्हायचा प्रयत्न करत आहे पण अजूनसुद्धा मला ते जमलेलं नाही असं म्हणतो. तर तेव्हा सर्वजण परत हसू लागतात. तर तेव्हा अर्जुन परत कल्पनाला मी येतो असं सांगतो. तर तेव्हा कल्पना मुद्दामून त्याला टाळू लागते आणि तन्वीला मला जरा पाणी देतेस का असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य कल्पनाला मावशी आम्ही निघतो असं सांगतो. तर तेव्हा कल्पना चैतन्यला उत्तर देते आणि काळजी घे असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन चैतन्यला इशाऱ्याने ही का असं वागत आहे असं माझ्यासोबत असं विचारतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुनला चल असं म्हणून इशारा करतो आणि घेऊन जात असतो. तर तेव्हा तन्वी अर्जुन समोर येते आणि अर्जुन थांब नाश्ता करून घे असं बोलते. तर तेव्हा अर्जुन तसाच निघून जात असतो. तर तेव्हा तन्वी ठीक आहे नको खाऊस आणि माझ्यासोबत बोलूसुद्धा नकोस, पण मी तुझ्या गाडीमध्ये बसू शकते ना, मी सुद्धा आश्रम केससाठी कोर्टातच निघाले आहे, एकत्र जाऊयात ना असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन उशीर होत आहे असं म्हणून चाललेला असतो. तर तेव्हा तन्वी चक्क अर्जुनचा हातच पकडते आणि तू असं का वागत आहेस, मी काय तुला त्रास देत आहे का, तुला छळत आहे का मी असं म्हणते. आणि पूर्णा आजी तू तर समजावून सांग ना याला, मी एवढंच म्हणत आहे की आपण एकाच ठिकाणी जात आहोत ना तर एकाच गाडीने जाऊयात, यात काय चुकत आहे का माझं असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी अजिबात नाही असं म्हणते. तरीसुद्धा अर्जुन तिचा हात सोडवून घेतो आणि तिथून निघून जातो. तर तेव्हा तन्वी रागाला येऊ लागते आणि परत हरकत नाही माझी मी जाईन असं म्हणते. तर तेव्हा कल्पना तन्वीला वाईट वाटून घेऊ नकोस असं म्हणते. तर तेव्हा तन्वी हे काय तुम्ही सगळे परत सिरियस झालात का, चला पाच पाच हजार रुपये काढा असं म्हणते. तर तेव्हा अस्मिता ही तर चिटिंग आहे ना, तू अगोदर सिरियस झाली आहेस असं म्हणते. तर तेव्हा अश्विन आता तू माझ्या अकाउंटवरती पाच हजार रुपये ट्रान्सफर करायचे आहेत ते सुद्धा लवकर असं म्हणतो. तर तेव्हा तन्वी पण मी अजिबात मनाला लावून घेतलेलं नाही हे असं बोलू लागते आणि अर्जुनला माझ्या मैत्रीची किंमत कळायपर्यंत मी वाट बघणार आहे असं म्हणते. आणि कल्पनाला मामी मी निघते, कोर्टात जायचं आहे ना असं म्हणते. आणि अस्मिता आणि अश्विनला तुम्ही इन्चार्ज आहात आणि मी नसताना तुम्हाला इथं कोणी उदास आणि दुःखी दिसलं ना तर लगेच पाच हजार रुपयेचं चलान काढायचं आणि आल्यानंतर मी वसुली करेनच असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी ही तर एका गुंडासारखी वसुली करत आहे ना असं म्हणू लागते. तर तेव्हा तन्वी आणि जर तसं नको असेल ना तर हसत राहायचं असं बोलते आणि तिथून निघून जाते. तर दुसरीकडे साक्षी महिपतला आज मला फायनली असं वाटत आहे की ही केस माझ्यासाठी कायमची संपेल असं म्हणते. तर तेव्हा जोशी वकील खात्री बाळगा, आज हे सिद्ध होणार आहे की तुम्ही कोणाच्या रात्री आश्रमच्या जवळपास सुद्धा नव्हता असं म्हणतो. तर तेव्हा साक्षी पण हे सिद्ध करण्यासाठी जादूची कांडी आहे ना तुमच्याकडं असं विचारते. तर तेव्हा महिपत असायलाच पाहिजे ना, जादूची कांडी असायलाच पाहिजे असं म्हणतो. आणि जोशी वकिलाला तुझ्यावरून मी नोटेच्या गड्डीची कांडी फिरवलेली आहे ना, नाहीतर उद्या श्वास कसा काय घेऊ शकेल तो असं म्हणतो. तर तेव्हा इतक्यात एक हवालदार येऊन जोशी वकिलाला एक पाकिट देऊन जातो. तर तेव्हा जोशी वकील ही आहे आपल्या जादूची कांडी असं म्हणतो. आणि त्या रात्री साक्षी मॅडम कुठे होत्या हे सिद्ध करणारे हे डॉक्युमेंट्स आहेत असं सांगतो. तर इकडे अर्जुन कारमधून कोर्टामध्ये येत असतो आणि चैतन्यला आपण कोर्टामध्ये जात आहे पण तिथे मला एका मोठ्या प्रॉब्लेमसोबत डील करावं लागणार आहे आणि त्याला बघून जो राग येणार आहे ना मला तो कंट्रोल कसा करायचा ते मला कळत नाही असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुनला तुला तो करावाच लागणार आहे कारण तिथं मधुभाऊसुद्धा असतील लक्षात ठेव आणि अजिबात तोल घालवून चालणार नाही. आपण घरी काय बोललो आहे हे लक्षात आहे ना तुझ्या असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन म्हणून तर मला शांत राहावं लागणार आहे, मधुभाऊ रागावतील असं काहीसुद्धा करायचं नाही मला असं म्हणतो आणि त्यांना हे पटवून द्यायचं आहे की माझं प्रेम खरं आहे असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य पण एक चूक आणि सगळं काही बिघडल, काळजी घे असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन पण मला मधुभाऊंची काळजी वाटत आहे, तो जोशी वकील किती फ्रॉड माणूस आहे ना हे माहिती नाही का आपल्याला, आणि तो कधी सुद्धा जाऊन महिपतला जाऊन मिळू शकतो असं बोलतो. आणि त्यानंतर ते कोर्टामध्ये पोहोचतात. तर तेव्हा महिपत आणि जोशी वकील एकमेकांच्या सोबत बोलतच असतात. तर नेमकं इकडे अर्जुन कारमधून खाली उतरतो आणि आपल्या दिशेने जाऊ लागतो. तर तेव्हा जोशी वकील आणि महिपत एकमेकांना टाळी देत असतात. तर तेव्हा त्यांच्याजवळ गेल्यानंतर जोशी वकील तिथून गायब झालेला असतो. तर तेव्हा महिपत अर्जुनला नमस्कार, बरं आहे ना असं म्हणून विचारतो. तर तेव्हा अर्जुन त्याच्याकडे रागाने बघतो आणि आतमध्ये निघून जातो. तर तेव्हा मागं लपलेला जोशी वकील बाहेर येतो. तर तेव्हा महिपत, जोशा थोडक्यात वाचला आहेस तू, जर सुभेदारने तुला माझ्यासोबत बोलताना बघितलं असतं ना तर फासावरच दिलं असतं तुला असं म्हणतो. तर इकडे सायली अर्जुनने दिलेली साडी आपल्याजवळ घेऊन आनंदित होत असते आणि तिला तेव्हा ज्यावेळेस ती साडी नेसून अर्जुनच्या समोर गेलेली असते तो क्षण आठवतो आणि त्यानंतर सायली एक एक साड्या परत कपाटामध्ये ठेवत असते. तर दुसरी साडी हातामध्ये घेतल्यानंतर कल्पनाने ज्यावेळेस पूर्णा आजीची साडी आहे ही आणि तीच तिने सायलीला दिलेली असते तो क्षण आठवतो. आणि त्यानंतर तिसरी साडी हातामध्ये घेतल्यानंतर तिला ज्यावेळेस अर्जुनने माझा फेवरेट कलर ग्रीन आहे आणि लॉ एक्झामला जाताना सुद्धा मी ग्रीन शर्टच घालायचो आणि ग्रीन पॅन्ट ग्रीन पेपर सगळं ग्रीनच असायचं असं सांगितलेलं असतं, तो क्षण आठवतो. आणि त्यानंतर सायली आपल्या हातामध्ये इयरिंग्स घेते आणि तेव्हा तिला ज्यावेळेस अर्जुनने इयरिंग्स दिलेले असतात तो क्षण आठवतो आणि तेव्हा ते ते इयरिंग्स सायली आपल्या कपाटामध्ये ठेवते आणि त्यानंतर डायरी हातामध्ये घेते आणि तेव्हा तिला ज्यावेळेस तिने अर्जुनला डायरी दिलेली असते आणि यामध्ये तुमची सर्व दिनचर्या लिहून ठेवा असं सांगितलेलं असतं आणि तुम्ही कुठे जाता कोणाला भेटणार हे सगळं यामध्ये रोज लिहून ठेवायचं असं सांगितलेलं असतं, तो क्षण आठवतो. आणि तेव्हा सायलीच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं आणि त्यानंतर सायलीने अर्जुनला सणाच्या दिवशी कुठे निघाला आहात असं विचारलेलं असतं आणि तेव्हा अर्जुनने गाडीमध्ये माझा पेनड्राईव्ह राहिलेला आहे असं सांगितलेलं असतं आणि त्यानंतर गाडीमध्ये पेनड्राईव्ह आणायला चाललेलो आहे हे सुद्धा मी या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे असं सांगितलेलं असतं, तो क्षणसुद्धा आठवतो. आणि त्यानंतर अर्जुन सायलीसाठी रडलेला असतो तो क्षणसुद्धा आठवतो आणि ते सर्व त्याने त्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं असतं. ते सर्व बघून सायली खूपच रडू लागते.
तर इकडे मधुभाऊ आणि कुसुम रिक्षामधून येतात आणि तेव्हा रिक्षामधून खाली उतरल्यानंतर चैतन्य अर्जुनला ते दोघे आल्याचं सांगतो. तर तेव्हा मधुभाऊंच्या हातामधली किल्ली खाली पडते. तर तेव्हा कुसुम ती किल्ली उचलते आणि आपल्या जवळच ठेवते. तर तेव्हा मधुभाऊ मागे वळून बघतात तर समोर अर्जुन उभा असतो. तर तेव्हा मधुभाऊ त्याच्याकडे रागाने बघू लागतात आणि तिथून पुढे रागाने निघून जात असतात आणि त्यांचा तोल जातो. तर तेव्हा अर्जुन त्यांना पकडतो आणि मधुभाऊ सावकाश असं म्हणतो. तर तेव्हा मधुभाऊ रागाने त्याचा हात झटकून तिथून निघून जातात. तर तेव्हा अर्जुन कुसुमला, कुसुमताई मिसेस सायली कशा आहेत, त्या ओके आहेत ना असं विचारतो आणि मिसेस सायली अजून कशा काय आल्या नाहीत असं विचारतो. तर तेव्हा कुसुम ती येऊ शकली नाही असं सांगते. तर तेव्हा अर्जुन नाराज होतो आणि तिथून बाजूला जातो आणि त्याच्या डोळ्यामधून पाणी येत असतं. तर तेव्हा कुसुम चैतन्याला थांबा असं म्हणते आणि चक्क खोलीची चावी चैतन्याला देते आणि ही माझ्या घराची चावी आहे, सायली तिथं आहे, तुम्ही ही चावी अर्जुनला द्या आणि त्याला तिथे जायला सांगा आणि म्हणजे सायलीसोबत त्याला मनमोकळेपणाने बोलता येईल, परत परत अशी संधी नाही मिळणार असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य thank you कुसुमताई असं म्हणतो आणि अर्जुन जवळ जातो आणि आनंदाने ती किल्ली त्याच्यासमोर धरतो. तर तेव्हा अर्जुन ही कसली किल्ली आहे असं विचारतो. तर तेव्हा चैतन्य ही सायली वहिनी के दिल की चाबी है जनाब असं म्हणू लागतो. तर तेव्हा अर्जुन आता नीट सांगणार आहेस का तू असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य ही कुसुमताईंच्या घराची चावी आहे, सायली वहिनी तिथं आहे, तू तिथे जा, दरवाजा उघड आणि तू तिच्यासोबत जाऊन बोल, मधुभाऊ कोर्टामध्येच असणार आहेत, तुला पोटभर वेळ मिळेल असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन म्हणजे मधुभाऊंनी मिसेस सायलींना घरामध्ये लॉक केलं आहे का असं म्हणतो आणि एक मिनिट थांब, हे तुला कसं काय कळालं असं विचारतो आणि ही किल्ली तुझ्याकडे कशी काय आली असं विचारतो. तर तेव्हा चैतन्याला धक्काच बसतो आणि चैतन्य मनातल्या मनामध्ये आता तर याला मी सांगितलं ना कुसुमताईंनी मदत केलेली आहे तर हा चिटिंग नको म्हणून केली तर घेणार नाही असं म्हणतो आणि मलाच ओरडेल असं बोलू लागतो. तर तेव्हा अर्जुन मी काय विचारत आहे, किल्ली तुझ्याकडे कशी काय आली असं परत म्हणतो. तर तेव्हा चैतन्य आता कुसुमताई जात होत्या ना तर त्यांच्या पर्समधून खाली पडली, मी ती उचलली आणि त्या कोणासोबत तरी फोनवरती बोलत होत्या. तर तेव्हा ते ऐकलं की सायली वहिनी घरी आहे आणि याचा तो फार विचार करू नकोस, तू जा आणि सायली वहिनीला सरळ सरळ विचार की बसस्टँडवर तिने काहीच उत्तर का नाही दिलं, पटकन जा असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन ती चावी आपल्या हातामध्ये घेतो. तर तेव्हा Chaitanya all the best Arjun असं म्हणतो आणि त्यानंतर अर्जुन आतल्या दिशेने जाऊ लागतो आणि कुसुमकडे जाऊन, कुसुमताई तुमची किल्ली तिथे खाली पडली होती, चैतन्याला सापडली असं सांगतो. तर तेव्हा कुसुम पडली होती का असं म्हणून चैतन्याकडे बघते आणि पडली असेल, माझ्या लक्षातच नाही आलं असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य अर्जुनला, तू चांगला चान्स घालवत आहेस, परत सायली अर्जुन अशी एकटीच भेट होणार नाही आणि त्या सापडणार सुद्धा नाही ते एकट्या असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन, मला माझ्या बायकोला भेटायला लपून छपून जायची गरज नाही, मी त्यांना मधुभाऊंच्या समोर भेटेन, हक्काने भेटेन असं सांगतो. आणि कुसुमताई, मधुभाऊंनी जर मिसेस सायलींना घरामध्ये लॉक करून ठेवलं असेल ना तर हे त्यांनी बरोबर नाही केलेलं असं म्हणतो. आणि त्यांना हे कळायला हवं की जगातलं कुठलंच लॉक मला माझ्या बायकोपासून दूर नाही ठेवू शकत आणि आम्ही नक्की एकत्र येऊ असं बोलतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन चक्क घरामध्ये येतो. तर तेव्हा मधुभाऊ अर्जुनवरती ओरडू लागतात आणि माझ्या सायलीवरती तुझी सावलीसुद्धा नको पडायला असं म्हणून दरवाजा बंद करत असतात. तर तेव्हा अर्जुन परत दरवाजा उघडतो आणि एक दिवस तुम्ही स्वतः दरवाजा उघडाल आणि तुमच्या या मुलीचा हात विश्वासाने माझ्या हातामध्ये द्याल असं म्हणतो आणि तोपर्यंत माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्या असं म्हणतो. तर तेव्हा मधुभाऊ परत चल निघ असं ओरडतात आणि दरवाजा बंद करतात. तर त्यानंतर सायली आतमधून दरवाजाला हात लावते आणि अर्जुनसुद्धा तिथेच बाहेरून हात लावतो आणि त्या दोघांनासुद्धा एकमेकांच्या प्रेमाची जाणीव होते आणि दोघेसुद्धा आनंदाने हसू लागतात. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.